नगर कल्याण महामार्गावर भीषण अपघात, दोन जिवलग मित्रांचा करुण अंत. याबाबत अधिक माहिती अशी की, नगर कल्याण महामार्गावरील ओतूर गावच्या हद्दीमध्ये अण्णासाहेब वाघेरे कॉलेजच्या समोर ST बस व एक चारचाकी वाहनामध्ये जोरदार अपघात झाला. या अपघातामध्ये चारचाकी वाहनातील महेश तानाजी गायकवाड वय 23, राहणार विद्यानगर मोहोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, तसेच त्याचा मित्र प्रतीक अशोक शिर्के वय 22, राहणार नारळा पैठण, जिल्हा संभाजीनगर या दोन जिवलग मित्रांचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघातानंतर ST बस देखील शेजारील खड्ड्यात उतरल्याने बसमधील 9 ते 10 प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.